गोदावरी कालव्यांनी शंभरी ओलांडली आहे, त्यामुळे त्याची सिंचन क्षमता घटून ती जीर्णावस्थेत आहेत. त्यासाठी लोकसहभाग चळवळ सुरू करण्यात आली असून त्यास शासनाचे आर्थिक पाठबळ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून नाशिक पाटबंधारे विभागानं गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाकडे प्रस्ताव सादर करावा, त्यास दोन कोटींचा निधी मंजूर करून देऊन उर्वरित खर्चासाठी जिल्हा नियोजन, जलसंधारण आणि वेळ पडल्यास मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही राज्याचे जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी कोपरगाव तालुक्यातल्या रवंदे येथे बोलताना दिली. गोदावरी कालव्यांच्या लोकसहभागाचा प्रयत्न देशात पथदर्शी ठरेल असंही ते म्हणाले. विविध सामाजिक संस्था, सर्वपक्षीय सहकार्य, सहकारी साखर कारखाने आणि लोकसहभागातून गोदावरी कालवे रुंदीकरण आणि खोलीकरण कामाचा पुढाकार आमदार स्नेहलता कोल्हे यांनी घेऊन शासनाच्या यांत्रिकी विभागाची मशिनरी उपलब्ध करून त्याच्या प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ गोदावरी डाव्या तट कालव्याच्या रवंदे येथील भुसे वस्तीजवळील मैल क्रमांक अडतीस मध्ये बुधवारी पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे होते. प्रारंभी कोल्हे कारखान्याचे संचालक साहेबराव कदम आणि कर्मवीर काळे कारखान्याचे संचालक बाळासाहेब कदम, सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे उपाध्यक्ष संजय होन, विश्वास महाले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. बालयोगी दिंडीनं मंत्री शिंदे यांचे बँड तसेच टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये स्वागत केले. सेवानिवृत्त उपअभियंता भास्कर सुरळे प्रास्ताविक करताना म्हणाले की कालव्यातील सहा लाख सत्तर हजार घनमीटर गाळ काढून त्याची वाहन क्षमता चारशे पस्तीस क्युसेक्सपर्यंत वाढवायची आहे. नाशिक पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता राजेंद्र शिंदे म्हणाले की लोकसहभागातून उजव्यासाठी तीन कोटी तर डाव्यासाठी अडीच कोटी असे सुमारे साडेपाच कोटी रुपये केवळ डिझेलसाठीच खर्च येणार आहे. यांत्रिकी मशिनरीचा खर्च वेगळा असून या कामात नाम फाउंडेशन, श्री श्री रविशंकर आणि जैन उद्योग समूह सहकार्य देणार असून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या सहभागाबाबत सध्या जागृती सुरू असल्याचं ते म्हणाले. याप्रसंगी कोल्हे कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, पाटबंधारे विभागाचे उपअभियंता प्रशांत ढोकणे, कासम गोटुमवार, श्री राठोड, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन तांबे, तालुकाध्यक्ष शरद थोरात, तहसीलदार किशोर कदम, पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे, सुभाष दवंगे, जिल्हा परिषद पंचायत समिती आजी माजी सदस्य यांच्यासह कार्यकर्ते, रवंदे पंचक्रोशीतील नागरिक आणि शेतकरी, सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. तर संजीवनीचे चेअरमन बिपिनदादा कोल्हे यांनी माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्या शिकवणुकीतून जलसंधारण कामाबरोबरच दोनशे छोटे मोठे बंधारे बांधून भूगर्भातील पाण्याची पातळी टिकवून ठेवून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी सातत्यानं प्रयत्न केले असं सांगत गोदावरी कालवे लोकसहभागाचा उपक्रम देशात पथदर्शी ठरेल असं ते म्हणाले.
दोनशे बंधारे या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी याच्या अगोदर आम्ही पूर्ण केलेले आहे. त्यामध्ये शेत लोकांच्या जमिनी, आज आपल्याला जलसंधारण आपल्याकडे खातं आहे, आपल्याला कल्पना आहे कॉम्पेन्सेशन जमिनीचा मोबदला देण्याच्यासाठी किती रुपये लागतात.
आम्ही त्या ठिकाणी वीस वीस एकराच्या जमिनी, एकेका बंधाऱ्याच्या पंचवीस पंचवीस एकर जमीन शेतकऱ्यांनी मोफत त्या ठिकाणी दिली. आणि बंधाऱ्याची किंमत जर कधी पन्नास लाख रुपये असेल तर जमिनीचा मोबदला तिथं दीड कोटी दोन कोटी द्यावा लागला असता सरकारला. पण लोकांचं सह सहकार्य घेतलं. आणि मला आता इथं आपल्याला आनंदाने सांगितलं पाहिजे, ज्या ज्या वेळेस कोपरगाव तालुक्यातील जनतेला, सर्वसामान्य जनतेला असं आवाहन केलं, त्यांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज प्रत्येक गावागावामध्ये बैठका होत आहेत. लोक एकराच्या प्रमाणे पैसे गोळा करतायत. काही ठिकाणी अडीचशे रुपये एकराप्रमाणे, काही ठिकाणी पाचशे रुपये एकराप्रमाणे लोक वर्गणी, लोकांचा सहभाग या मला वाटतं महाराष्ट्राच्या नाही तर देशातल्या देशाच्या इतिहासामध्ये लोकांनी अशा पद्धतीने सहकार्य करण्याचं भूमिका फक्त ही गोदावरी उजव्या आणि डाव्या कॅनलला त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने नाम फाउंडेशन असेल, टाटा फाउंडेशन असेल, जैन फाउंडेशन असेल, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर इतरही संस्था असतील, मग संजीवनी कारखाना असेल, नंतर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना असेल, सोमय्या कारखाना असेल, व छोट्या मोठ्या संस्था असतील, सोसायटी असतील, पतसंस्था असतील, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि ज्यांच्या नावामध्ये राम आहे, आता काहीतरी काम दाखवा म्हणून अशी आम्ही अपेक्षा या ठिकाणी करतोय मोठ्या उत्सुकतेने. आणि तुम्हाला जी स्वागत झालं गावाच्या सुरुवातीलाच दिंडीने स्वागत केलं, निश्चितच त्या दिंडीचं दर्शन घेऊन तुम्ही इकडे आलात. आपण काहीतरी आमच्या शेतकऱ्यांना, काय की हा देशातला पहिला प्रयोग आहे.
तर याप्रसंगी पालकमंत्री नामदार राम शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केलं.
आणि त्यामुळे आता अत्याधुनिक प्रगतीच्या प्रमाणे सरकारला कामाला लावायचा धंदा घेतलाय तुम्ही. आता आम्ही अकराव काढली, तुमचं काय सांगा. आता जर असं जर नसतं तर कसला डावा कालवा, कोण उजव्या कालेला, दादा कशाला मशीन येत आहे, कोली आहे सकाळ दुपार. अहो ते काय झालं, ते मेकॅनिकलवाला काय म्हणला आणि ते एसी काय म्हणला, ते आलं का नाही मशीन?
असं सकाळ दुपार संध्याकाळ आमचा कार्यक्रम सुरू झाला. तुम्ही जर वर्गणी काढली नसती तर सरकार कामाला लागलं असतं का? त्यामुळं तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला, तुमचं पहिल्यांदा सरकारच्या वतीने आभार, आणि तुम्हाला शेतकऱ्यांनी सहकार्य केलं त्यांचं दुप्पट आभार. अशा एका शंभर वर्षापूर्वीच्या बाजूला पडलेल्या कामाकडे लक्ष सरकारचं वेधणं ही अजिबात कमी बाब नाही. ही आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात नाही तर देशात पथदर्शी हा कार्यक्रम आहे आणि म्हणून ह्याच्यात सरकार मागे राहणार नाही. मी आता शिंदे साहेबांना निर्देश दिले, तात्काळ गोदावरी खोरे महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरकडे प्रस्ताव पाठवा, याला दोन कोटी रुपयाची डिझेलसाठी तरतूद करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करू. परवाच आपल्या जिल्ह्याकडे दोन मशीन आहेत, मुळाकडे चालल्यात, त्या पाठवू का म्हणून ते सांगितलं. मेकॅनिकल डिपार्टमेंटच्या आणखी चार मशीन आल्यात. सव्वीस तारखेला तुम्ही जैन जेसी काय जे एस बी बीजेएस भारतीय जैन संघटना त्यांची मुथांच्या बरोबर कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे, तिथे तुम्ही उपस्थित राहा. त्यांना सांगतो मशीन इकडे पाठवा, डाव्या कालव्यावर उजव्या कालव्यावर मशीन पाठवू. आपल्याकडे बी मशीन आहे, पण सुराळे साहेब सांगतात की आपल्याला डोझरची जास्त आवश्यकता आहे आणि डोझर कमी आहेत. त्यांच्याकडे जर डोझर उपलब्ध होत असतील तर ते आपण इकडं टेक ओव्हर करू. आणि त्यामुळं आता सात कोटीची जरी जवळपास आपल्याला गरज असली तरी दोन कोटीचा तातडीने प्रस्ताव कसा आठ दिवसात मंजूर होईल, मला वाटतं ते झाल्याच्या नंतर फक्त तुम्ही नंतर वर्गणीला घाळ पडू नका, नाही तर कसं आहे म्हणजे उगं इर्जिक व्हायचे, आपल्या सावडीने काम चाललं पाहिजे. इर्जिक झाली की काही खरं नाही, देवळात पायात पडाल कोण नाही.
माजी सभापती सुनील देवकरांनी यावेळी आभार मानले. News reporter Yusuf Rangrez, S nine media, Kopargaon.